नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी नकुल जुमळे, कृषी सेवक, तालुका कृषी अधिकारी कार्यालय भिवापूर, जिल्हा नागपूर. आज आपण तुरीची बीज प्रक्रिया कशी करावी हे बघणार आहे. तर तुरीची बीज प्रक्रिया करण्याआधी आपल्याला घ्यावयाची काळजी, आपल्या चेहऱ्यावर मास्क असणे, हातामध्ये हँडग्लोव्ज, हातमोजे असणे आणि आपले बीज प्रक्रिया करायचे ठिकाण झाडाच्या खाली सावलीत असणे गरजेचे आहे. तुरीची बीज प्रक्रिया करण्यासाठी आपण सर्वात आधी रासायनिक बुरशीनाशकमध्ये 22-3, ज्यामध्ये कार्बनडाझिम 50% हा घटक आहे, याची बीज प्रक्रिया करणार आहे. याचे प्रमाण आहे प्रति किलो तुरीच्या बियाणाला 3 ग्राम. आपले 2 किलो बियाणे असल्यामुळे आपण 6 ग्राम हे औषध घेणार आहे. आणि आपल्या बियाणांना जे आपण आधी हलकेसे ओले केलेले आहे याच्यावर आपण आता ही पावडर टाकून हलक्याशा हाताने याला चोळून याचा समप्रमाणात औषध कशी लागेल याची आपण काळजी घेणार आहे. बुरशीनाशकाची बीज प्रक्रिया केल्यामुळे जे काही तुरीवर मर रोग, मुळकूज रोग होतो याचे आपले एक प्रभावी नियंत्रण होईल आणि आपल्या फवारणीच्या खर्चामध्ये बचत होईल. बुरशीनाशकाची बीज प्रक्रिया झाल्यानंतर आपल्याला जी पुढील बीज प्रक्रिया करायची आहे ती आहे लिक्विड कॉन्सर्शिया, अर्थातच द्रवरूप जीवाणू संघ याची बीज प्रक्रिया. आता हे जिवंत जीवाणू असल्यामुळे आपण जी काही आधी रासायनिक बीज प्रक्रिया केली होती त्या बीज प्रक्रियेमध्ये आणि जीवाणूच्या बीज प्रक्रियेमध्ये आपल्याला किमान 4 ते 5 तासाचं अंतर ठेवायचं आहे, जेणेकरून या जीवाणूंना काही अपाय होऊ नये. तर या द्रवरूप जीवाणूचा जो काही डोस आहे तो प्रति किलो तुरीच्या बियाणासाठी 7.5 मिली आहे. त्याप्रमाणे आपण आता 15 मिली हा द्रावण घेऊन याची बीज प्रक्रिया करणार आहे. याला सुद्धा हलक्या हाताने चोळायचे आहे. यामध्ये नत्रस, पुरद आणि पालाश उपलब्ध करून देणारे काही जीवाणू असल्यामुळे आपल्या झाडांना या खतांची उपलब्धता होईल आणि रासायनिक खताच्या मात्रेमध्ये बचत होईल. ज्या प्रकारे आपण आता बीज प्रक्रिया केलेली आहे यामध्ये सुरुवातीला जे आपण रासायनिक बुरशीनाशक घेतलेलं होतं याला प्रभावी एक पर्याय म्हणून आपल्याकडे जैविकमध्ये ट्रायकोडर्मा ही मित्र बुरशी असलेले सुद्धा बुरशीनाशक उपलब्ध असते, आपण त्याची सुद्धा बीज प्रक्रिया करू शकतो.
याचे प्रमाण 4 ते 5 ग्रॅम प्रति किलो बियाणे आहे.
यानंतरच आपल्याला घ्यावयाची काळजी अशी आहे की आपण जी जैविक बीज प्रक्रिया केलेली असते त्यानंतर आपली पेरणी ही लगेच व्हायला हवी आहे. आपण जे काही इथे वस्तू वापरलेल्या आहेत आणि बियाणं वापरलेलं आहे, औषधचे बॉटल वापरलेले आहेत, त्याचा पुनर्वापर होता कामा नये, बियाणांचा खाद्यपदार्थ म्हणून परत वापर होऊ नये आणि बीज प्रक्रिया केल्याशिवाय शेतकऱ्यांनी पेरणी करू नये असे मी आवाहन करतो. धन्यवाद.